नमस्कार शेतकरी बंधूंनो, रब्बी पिकातील बीज प्रक्रियाबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. बीज प्रक्रिया म्हणजे जे काही आपले खराब बियाणं आहेत, किडके, सडके, रोगट हे वेगळे करून जे निरोगी बियाणं आहेत ते लागवडीपूर्वी त्यांना जैविक आणि रासायनिकची औषध लावणे म्हणजे बीज प्रक्रिया होय. हे केल्यामुळं जमिनीद्वारे आणि बियाद्वारे येणारे जेवढे कीड रोग असतात त्यापासून आपल्या पिकाचं संरक्षण होतं, पिकाची रोगप्रतिकार क्षमता वाढते, सोबतच उगवण क्षमता देखील सुधारते, चांगल्या पद्धतीचं उगवण होतं. त्यामुळं रब्बी पिकाती पिकामध्ये लागवड करण्यापूर्वी बीज प्रक्रिया सर्व शेतकरी बांधवांनी करावी. बीज प्रक्रिया करताना कोणती काळजी घ्यायची आहे? तर बीज प्रक्रियेसाठी जे काय आपण जैविक आणि रासायनिक औषधे वापरणार आहोत त्या सर्व बियाणास शिफारसीत असलेल्या आणि एक समान लावणं अत्यंत आवश्यक आहे. ती कमी झाली तर रोगापासून पुरेसे संरक्षण मिळत नाही आणि जास्त झाली तरी बियाणास नुकसान होते. दुसरं म्हणजे बीज प्रक्रिया केलेली बियाणे लगेच हवाबंद डब्यात किंवा प्लास्टिक पिशवीत भरू नये. त्यामुळे असे बियाणे थंड व कोरड्या हवेत सावलीत चोवीस ते अठ्ठेचाळीस तास आपण सुकवले पाहिजे. बीज प्रक्रिया केलेले बियाणे थंड कोरड्या जागेत सावलीत ठेवून सुकून त्यानंतर पेरणं आवश्यक आहे. शक्यतो ड्रमचा वापर करावा, तो उपलब्ध नसेल तर मडक्यात योग्य प्रमा- प्रमाणामध्ये बियाणे जैविक व रासायनिक औषधे घालून आपण बीज प्रक्रिया करू शकता. बीज प्रक्रिया केलेले बियाणे विषारी असल्याने ते खाल्ले जाणार नाही याची देखील आपण काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि रासायनिक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करताना रबरी किंवा प्लास्टिकचे हातमोजे आपण वापरणं अत्यंत आवश्यक आहे. तर हे सगळं करणं बीज प्रक्रिया करताना आपण काळजी घेणं आवश्यक आहे. आता बीज प्रक्रियेचा क्रम कसा असावा हा फार महत्त्वाचा आहे. बीज प्रक्रिया करताना एफ आय आर हा शब्द लक्षात ठेवायचा आपण, फंगिसाईड, इन्सेक्टिसाईड आणि रायझोबियम. म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला रासायनिक बुरशीनाशकाची प्रक्रिया करायची आहे, त्यानंतर रासायनिक कीटकनाशकाची प्रक्रिया करायची आहे आणि तीन ते चार तासानंतर जैविक बुरशीनाशक व जैविक कीटकनाशक घटक असलेले बीज प्रक्रिया आपल्याला करायची आहे. त्यानंतर मग आपण जैविक खत म्हणतो, त्याच्यामध्ये रायझोबियम, आझोटोबॅक्टर आहे, त्याची आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. आता रब्बी पिकामध्ये प्रमुख पिकं जे आहेत त्यांची बीज प्रक्रियेबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. हरभऱ्यामध्ये मर, मुळकूज, खोडकूज येऊ नये यासाठी कार्बनडेन्झिम किंवा थायरम किंवा कार्बोक्झिन अधिक थायरम किंवा कार्बनडेन्झिम अधिक मॅन्कोझेब यापैकी कुठल्याही एका रासायनिक औषधाची तीन ते पाच ग्रॅम प्रति किलो बियाणास घेऊन आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. ज्वारीमध्ये दाण्यावरील बुरशी आणि करपा हे येऊ नये याकरता थायरम किंवा कार्बोक्झिन अधिक थायरम यांची तीन ते पाच ग्रॅम प्रति किलो बियाणे या प्रमाणात आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. ज्वारीमधील प्रमुख समस्या जी असते केवळ आणि गोसावी रोग हा येऊ नये यासाठी मेटॅलॅक्झिल दोन मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणामध्ये आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. गहू पिकामध्ये पानावरील करपा असेल, काजळी असेल, तांबेरा असेल, काने असेल या रोगांपासून संरक्षण मिळवण्यासाठी थायरम किंवा कार्बोक्झिन किंवा टेबिक्युनोझॉल तीन ते पाच ग्रॅम प्रति किलो बियाणास घेऊन आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. आता ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करणं अत्यंत आवश्यक आहे. जैविक बुरशीनाशक, जैविक कीटकनाशक आपण त्याला म्हणूया, हे सर्वच पिकांसाठी याची बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. मर, मुळकूज, खोडकूज, कॉलर रॉट, कोरडी मुळकूज आणि इतर जे काही आणखी कीड रोग आहेत जे बियाद्वारे आणि जमिनीद्वारे येतात त्यांचं संरक्षण करण्यासाठी ट्रायकोडर्मा पाच टक्के डब्ल्यू पी पाच ते दहा ग्रॅम प्रति किलो बियाणास आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. हे केल्यामुळं आपल्या पिकाला येणारे जे काही कीड रोग आहेत त्यांचं संरक्षण आपल्याला होऊ शकतं. सोबतच बऱ्याच वेळा नंतर रोग येतो, मग आपल्याला समजत नाही की आपण काय करावं. अशा वेळी रासायनिक बुरशीनाशक, रासायनिक कीटकनाशक, जैविक बुरशीनाशक आणि जैविक खतं यांची बीज प्रक्रिया आपल्याला करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हा क्रम शेतकरी बांधवांनी बीज प्रक्रिया करत असताना लक्षात ठेवणं देखील आवश्यक आहे आणि याच क्रमानं बीज प्रक्रिया करावी.